आज या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतनं आपण तिरंगा रॅलीच्या माध्यमातून भारताचा विजयोत्सव साजरा करत आहोत. त्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर एम डी सिंग साहेब, कर्नल प्रशांत, माझ्या सहकारी जयश्री गायकवाड मॅडम, इतर वरिष्ठ अधिकारी, माननीय पालकमंत्री महोदयांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होईल. आपल्या सर्वांना कल्पना आहे, दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे एक दहशतवादी हल्ला झाला. त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु एक चित्र आपल्या सर्वांच्या नजरेसमोर असेल. एक नवविवाहित तरुणी जिच्या हातावरची मेहंदी मेहंदीसुद्धा पुसली गेली नसेल, तिच्या सौभाग्य ते त्या ठिकाणी हिरावून घेतलं गेलं आणि तो जो फोटो आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर तरळत असेल की तिच्या रक्तबंबाळ अवस्थेतला मृतदेह शेजारी बसून ती रुदन करत होती, रडत होती, आक्रोश करत होती, मदतीसाठी याचना करत होती, परंतु त्या नराधम दहशतवाद्यांना त्यांच्या काळजाला पाझर फुटला नाही. हे सगळं बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या रक्त खवळलेलं आहे, एक आक्रोश आहे, एक सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचं विचित्र अशा प्रकारची भावना निर्माण झालेली आहे. आणि त्या त्याच वेळेस खऱ्या अर्थानं अशा प्रकारे आपल्या मनामध्ये याचा कुठेतरी बदला घेतला पाहिजे, सूड घेतला पाहिजे, याचा कुठेतरी सबक शिकवला पाहिजे, याच्याबद्दलची भूमिका सर्वांनी मांडली होती. आणि मला वाटतं त्याचाच एक भाग म्हणून ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी भारत सरकारने राबवलं. माननीय पालकमंत्री महोदयांच्या या ठिकाणी आगमन झालं. आपण जोरात जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. सर जोपर्यंत स्टेजवरती येते तोपर्यंत जोरदार घोषणा आपण देऊया. भारत माता की वंदे, भारत माता की. सर मी चालू ठेवू माझं स्पीच चालू ठेवू? Yes sir. तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या घटनेचा, ज्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांनी पाहिलं आहे, सर्वांनी अनुभवलं आहे, न्यूजच्या माध्यमातून बघितलेलं आहे. अतिशय यशस्वी अशा प्रकारचं अभियान त्या ठिकाणी राबवलं गेलं. सडेतोड अशा प्रकारचं उत्तर त्या ठिकाणी आपल्या शत्रू राष्ट्राला दिलं गेलं आणि आपण सर्वजण त्याचा परिणाम पाहत आहोत. मित्र, आपण सर्वजण विचाराल, हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये असेल, युद्ध तर बाउंड्रीवरती, सीमेवरती लढलं गेलं, मग तिरंगा रॅली इथं कशासाठी? आपण सर्वजण विचारला हा प्रश्न, अनेकांच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न असतील. माननीय पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेमधून महाराष्ट्रभर अशा प्रकारच्या रॅली काढल्या जात आहेत. मला खरं तर सर आपला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचे आहे, अशा प्रकारची संकल्पना या ठिकाणी आपण राबवली. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये मला एक, एक वाक्य आपल्याला सर्व सर्वांना सांगायचं आहे. नेपोलियन बोला बोनापार्ट जो आहे जगजेता होता, त्याने एक वाक्य त्या ठिकाणी त्यावेळेस सांगितलं होतं, त्याने एक म्हण त्यावेळेस सांगितली होती, An army march on its stomach. त्याचं असं म्हणणं होतं की पोटासाठी सैन्य काम करतं. या ठिकाणी मी त्याचं वाक्य खोडून टाकतो. तो चुकीचं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं असं माझं मत आहे. माझं असं मत आहे, an army march march on its, त्याच्या पाठीवरती ती चालते, त्यांच्या पोटासाठी काम करत नसून त्यांच्या पाठीवरती जी शाबासकीची थाप पडते त्याच्यासाठी ते काम करत असते, अशा प्रकारचं माझं मत आहे. मित्रो, आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे, आपल्या सर्वांचं हे जबाबदारी आहे की सैन्याने त्या ठिकाणी जी कामगिरी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पार पडली आहे त्याचं कुठंतरी आपण या ठिकाणी आपण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर कुठेतरी शाबासकीची थाप ठेवली पाहिजे. म्हणून ही आजची खरं तर तिरंगा रॅली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, अशा प्रकारच्या युद्धामध्ये नेहमी खोट्या बातम्या पसरवल्या जातात, खोट्या अफवा पसरवल्या जातात, चुकीची माहिती पसरवली जाते आणि त्या माध्यमातून आपल्या सैन्याचं मनोधैर्य कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु मला आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे, या माध्यमात आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण या ठिकाणी आपण काम करत असताना, सर्वसामान्य नागरिक म्हणून काम करत असताना आपण आपली जबाबदारी सुद्धा महत्त्वाची पार पाडली पाहिजे. चुकी चुकीच्या बातम्या, अफवा, खोटी माहिती आपल्याला लोकांचं मनोबल कमी करू शकेल अशा प्रकारचे व्हिडिओ, संदेश, अशा प्रकारचे मेसेजेस पाठवू नयेत. अशा प्रकारची खऱ्या अर्थानं आपण भूमिका पार पाडणं महत्त्वाचं आहे. ह्या माध्यमातून आपण सीमेवरती काम करणारा जो सैनिक आहे तो पाहत असतो, वॉच करत असतो, देशातले माझे जे नागरिक बंधू भगिनी आहेत ते कशा प्रकारे काम करतायत, कशा प्रकारे माझ्या मनोधैर्य कायम ठेवतात. त्या सीमेवरती काम करणाऱ्या सैन्याचं मनोबल वाढवणं, त्यांच्या धैर्याचा पाठिंबा देणं हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. आणि मला वाटतं हे आपण सर्वजण काम आपण पार पाडतो आहोत. या ठिकाणी रत्नागिरीकर सर्व बांधवांना मला विनंती करायची आहे, आपापसातले आपले छोटे मोठे हेवे दावे, आपापसातले आपले छोटे मोठे वाद तंटे याच्यावरती कुठेतरी पुढे जाऊन आपण सर्वजण एक दिलाने समोर येऊया. एक दिलाने आपण सर्वजण कुठेतरी आपली भूमिका बजावली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण एक मोठं काम या ठिकाणी उभारलं पाहिजे. म्हणून आजची तिरंगा रॅली मी जास्त वेळ घेणार नाही, बराच उशीर झालेला आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की. आज मला वाटतं दहा दिवस पूर्वी पालकमंत्री महोदयांनी या तिरंगा रॅलीचे आयोजित केला होता, पण आज ते वेळ आपल्याला सतरा तारीखला परत मारुती मंदिर येथून आलेला आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम पालकमंत्री महोदयांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की बावीस एप्रिल रोजी जे पहलगाम येथे इन्सिडेंट झाला जम्मू काश्मीरमध्ये, त्यामध्ये आपले देशाचे अठ्ठावीस लोकांच्या बळी गेला ते टेररिस्टमुळे. आणि त्यानंतर जिल्हा प्रशासन असू द्या, पूर्ण देशांमध्ये जे जवळपास आठशे जिल्हे आहे त्या जिल्ह्याला आपले भारत सरकारने आणि राज्य शासनाने हाय अलर्टवर ठेवलं होतं. आम्हाला सहा तारीखला इन्स्ट्रक्शन्स आले होते की तुम्ही प्र-, पूर्ण जिल्ह्याच्या हाय अलर्टवर ठेवा आणि आपले ऑपरेशन अभ्यास आणि ते मॉक ड्रिल तुम्ही सुरू करा, असं आम्हाला इन्स्ट्रक्शन्स होते. आणि याच इन्स्ट्रक्शनमधून पालकमंत्री महोदयांनी तातडीनं मीटिंग घेतलं. त्यांनी सजेशन दिलं की तुम्ही सात मे रोजी संध्याकाळी चार वाजता तुम्ही हे ऑपरेशन अभ्यास पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवावा आणि ते सक्सेसफुल झाला पाहिजे, असं त्यांचे इन्स्ट्रक्शन्स होते. आपल्याला माहिती आहे की आपण कलेक्टर ऑफिसमध्ये एक ऑपरेशन अभ्यास घेतला होता, आपले रत्नागिरी रेल्वे स्टेशन, अ, ठिकाणी एक घेतला होता, राजापूर नगर परिषद येथे एक आपण, अ, हे मॉक ड्रिल घेतला होता आणि दोन ग्रामपंचायती त्या दिवशी म्हणजे सात मे रोजी शार्प सात वा-, चार वाजता आपण दापोली आणि संगमेश्वरमध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल घेतलं होतं. पण मला आज सांगायला आनंद वाटतो सर, म्हणजे हे सीज फायर जे आहे ते शनिवारी एक्झॅक्टली एक आठवड्यापूर्वी झालं असलं तरीही आपण कालपर्यंत जिल्ह्यामध्ये सतरा ठिकाणी आपण हे मॉक ड्रिल्स ऑपरेशन अभ्यास अंतर्गत आपण पूर्ण केलेलं आहे. मला आणखी काही गोष्टी सांगायची नाही सर, because सगळ्या लोकांना माहिती आहे. इथे सर्वांचे जे रक्त आहे हाय पिचवर आहे sir. They are all ready to do the Tiranga rally. तो त्यासाठी मी याला आणखी आणखी वेळ घ्यायचे नाही आहे. पण मी महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला आणि पालकमंत्री महोदयांचे मार्गदर्शनामध्ये सकाळीच त्यांनी परत एक रिव्ह्यू घेतला होता. सर, मी असू द्या किंवा एस पी साहेब असू द्या किंवा प्र कर्नल प्रशांतजी असू द्या, पूर्ण जिल्ह्याचे सर्व यंत्रणा सर, जे प्रमुख पंचवीस तीस विभाग आहे, सगळे लोक आम्ही सज्ज आहेत सर. समजा की भारत सरकारने किंवा शासनाने कधीही सांगितलं, we are always ready for any kind of mock drill sir. कुठल्याही परिस्थिती असला प्रत्येक वेळी आम्ही सज्ज आहोत सर. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सन्माननीय पालकमंत्री श्री उदय सामंत साहेब, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह साहेब, एस पी धनंजय कुलकर्णी साहेब, ॲडिशनल एस पी आडेश साहेब आणि आपल्या जिल्हा प्रशासनाचे संपूर्ण सहकारी ज्यांनी सात तारखेची जी मॉक ड्रिल आहे ती यशस्वीरित्या पार पाडली, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. आणि मी आजचं जे माझं मनोगत आहे त्याला सुरुवात करतो. आपण या महाराष्ट्र देशा पवित्र देशामध्ये जन्माला आलेलो आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याला वंदन करून लोकमान्य टिळक व स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जाज्वल्य देशभक्तीपर कवितांना स्मरण करून मी आज तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपल्या जिल्हा प्रशासनाने ज्या पद्धतीनं मॉक ड्रिल्स राबवलेल्या आहेत त्या अतिशय उत्कृष्टरित्या केलेल्या आहेत. साहेब, आपण आजपर्यंत रुरल एरियामध्ये एम एच एच्या ज्या आपल्याला डायरेक्शन झाल्या होत्या त्यानुसार आपण आजपर्यंत मॉक ड्रिल्स राबवलेल्या आहेत. प्रसंग किती बाका असतो आणि जेव्हा नागरिकांचा प्रतिसाद प्रशासनाला मिळतो आणि पालकमंत्री साहेब ज्या आदेश देतात कशा पद्धतीनं आपलं काम व्हायला पाहिजे त्याचं खूप सुंदररित्या आपण डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे. सहा तारखेच्या ज्या व्ही सी झाल्या, व्ही सीच्या वेळेस मी मुंबईला मंत्रालयामध्ये होतो, तिथून आदेश मिळाल्यावरती रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे ह्या तीन जिल्ह्यांची जबाबदारी होती. आणि मी खूप अभिमानाने सांगू शकतो, मी त्याच वेळेस कॉंग्रॅच्युलेशन आणि कॉम्प्लिमेंटचा मेसेज पण टाकला की आपल्या जिल्ह्यामध्ये झालेली मॉकड्रिल सर्वात उत्तमरित्या झाली आहे. ज्या ज्या लोकांना सांगण्यात आलं त्या त्या लोकांनी त्यांना निश्चित केलेल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. हे झालं माझ्या कामाबद्दलचं स्वरूप. पण आपणा सर्वांना मी इथे विशेष धन्यवाद आपल्या पालकमंत्री साहेबांचं करतो की ज्या जवानांनी, ज्या तिन्ही सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी जे पाकिस्तानला जो धडा दिला आहे त्याबद्दल थोडंसं मला बोलायला आवडेल. आपण कायम सांगत असतो की मुश्किल परिस्थितीमध्ये किंवा आपल्याला जेव्हा आणीबाणी येते तेव्हाच लष्कराची आणि देवाची आठवण येते. पण यावेळेस पहलगाम अटॅक जो झाला त्याच्यावरती चिंतन झालं, विवेचन झालं आणि त्या ऑपरेशनला नाव ऑप सिंदूर हे खूप योजून ठेवण्यात आलं की त्याचा जो वचपा काढणं जो मराठी शब्द आहे, आपल्या भाषेमध्ये केवढं सामर्थ्य आहे तुम्हाला कळेल इथे, तो जो वचपा काढल्याचं नाव ऑप सिंदूर हे ठेवण्यात आलं. आणि त्या दोन्ही ऑपरेशनचं जे ब्रीफिंग आहे त्या कर्नल सोफिया असतील किंवा विंग कमांडर व्योमिका असतील त्यांनी त्याचं ब्रीफिंग दिलं. आजपर्यंत कुठल्याही महत्त्वाचे जे लष्कर आहेत, अमेरिका असू द्या, रशिया असू द्या किंवा चीन असू द्या, यांचं ऑफ ब्रीफिंग कधीही कुठल्याही महिला अधिकाऱ्यांनी केलेलं नाही आहे. तर इथं असणाऱ्या जेवढ्या पण रणरागिणी आहेत आपल्या रत्नागिरी शहराच्या, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. सात मेला आपण ज्या मॉकड्रिल्स केल्या त्यावेळेस आपण आपले जे प्रिसिजन टॅक्टिकल टार्गेट ज्याला म्हणतो आपण, त्यामध्ये आपण वापरण्यात आलेले ब्राह्मोस असतील, ब्रह्मपुत्र आणि मॉस्कोवा नदीच्या नावावरती हे जॉईंट कोलॅबरेशन आहे.
सुपरसॉनिक जे मिसाईल असते त्यांच्या रडारवरती पकडता येत नाही. देशी बनावटीचे आपले मिसाईल्स असतील, आकाश, तीर, पृथ्वी यांचा वापर केला. आणि दुसऱ्या दिवशी आपण छाती ठोकून सांगितलेलं आहे भारत सरकारनं की आम्ही कुठल्याही लष्करी तळावरती किंवा सामान्य लोकांवरती हल्ला न करता आम्ही प्रिसिजन टार्गेट, ज्याला सर्जरी करणं म्हणतो आपण, त्या पद्धतीचे केले आणि नऊच्या नऊ जे टार्गेट्स आहेत ते उद्ध्वस्त केलेत. माझ्या सैनिकी कारकिर्दीमध्ये मी दर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये अशा ॲक्टिव्हिटीज करायचो आणि मला कायम वाटायचं की अरे मला कधी मौका मिळेल की मी तिथं जे एल ओ सी क्रॉस करून जाईल आणि तिथे काम, पण भारतीय सैन्य दलाने ते काम केलेलं आहे. इथे ते टार्गेट्स होते सानियावाल, मुरीद, रफिकी, बहावलपूर, हे जे तुम्ही नावं ऐकतात, चकलाला, हे आमच्या तोंडावरती पाठ असले, जसे आपण आपल्या गावांचे नाव घेतो. मी एक लष्करी अधिकारी म्हणून ही नावं आमच्या कायम स्मरणात असायची. पण या ऑप पहलगामच्या नंतर जे आपण ऑप सिंदूर केलं, त्यांनी जो आपला जो बदला घेतला, मलाही कुठे मी माझा युनिफॉर्म टांगल्यानंतर महाराष्ट्र प्रशासनात आल्यानंतर मलाही आतमध्ये आत्मीय शांतता मिळाली आहे. तर मी पुन्हा एकदा भारतीय सैन्य दलांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माननीय पालकमंत्र्यांना हँडओव्हर करतो की या पद्धतीची तुम्ही रॅली खूप चांगल्या सुंदर तरीकेने केलेली आहे. हे न विसरता आपण आपल्या दारावरती जे दहशतवाद आलाय, आपण इच वन टीच वन, प्रत्येकानं आपण हे काम करायचंच आहे. सैन्य दलामध्ये सामील व्हा, नागरी संरक्षण दलामध्ये मी जाहीर आवाहन करतो, इथे सामील व्हा. आपण तुम्हाला यांना कसा पद्धतीनं प्रतिसाद द्यायचा आहे त्याची आपण तयारी करूया. Last but not least line सांगेल की भारतीय सैन्य दल हे ऑलवेज, तुम्ही जर का अंबाल्यापासून जम्मू काश्मीरमध्ये फिरायला आपण जातोच, म्हणूनच ही घटना घडली, काय हरकत नाही, पण वन अल्फा जो हायवे आहे तिथे बोर्ड लागलेले दिसतील, होर्डिंग लागलेले दिसतील की arm forces are the instrument to execute nationals will. जे आपल्या लोकांचं जे मत आहे ते राबवण्याचं जे शेवटचे इन्स्ट्रुमेंट आहे ते भारतीय सैन्य दल आहेत. आणि आपण ऑप सिंदूर निमित्त पाहिलेलंच आहे, जो लोकांच्या मनामधला जो उद्वेग, जो ता जो पश्चाताप, जो राग होता, तो आपण यशस्वीरित्या त्याला वाट दिलेली आहे आणि आपले ऑपरेशन यशस्वीरित्या आपण पार पाडले आहे. कुणी शंका नको घेऊयात भारतीय सैन्य दलाबद्दलच्या प्रतिमेबद्दल, याची ग्वाही मी तुम्हाला देतो. I can vouch from with this dais. Thank you so much for opportunity to given to speak, sir.
तिरंगा रॅलीच्या निमित्तानं सगळ्या रत्नागिरीकरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पहिलं हे स्पष्ट करतो की मी जरी व्यासपीठावर असलो तरी रत्नागिरीकरांचा एक प्रतिनिधी म्हणून मी व्यासपीठावर आहे आणि म्हणूनच माजी सैनिकांना सगळ्या व्यासपीठावर बोलवलं आहे. आणि ही रॅली कुठच्या पक्षाची नाही तर ही रॅली रत्नागिरीकरांची आणि राष्ट्रप्रेमाची आहे, हे आम्ही सगळ्यांनी मिळून दाखवून दिलेलं आहे. परंतु मला या व्यासपीठावरनं अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगितली पाहिजे की ही संकल्पना ज्या मी सगळ्याच पक्षाच्या लोकांना सांगितली, त्याच्यामध्ये मग भाजपाचे राजेश सावंत असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आमचे राहुल पंडित असतील, त्यांचे सहकारी असतील. आज आम्ही सत्तेमध्ये काम करतोय, पण सत्तेमध्ये काम करत असताना जे विरोधी पक्षातले नेते होते त्यांना देखील जेव्हा मी फोन केला त्यावेळी देखील या तिरंगा रॅलीला येण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. आणि आज मला असं वाटतं की समस्त जी रॅली आहे ही रत्नागिरीकरांची आहे आणि राष्ट्रभक्तांची आणि राष्ट्रप्रेमींची आहे. रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं आज राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना परवा माझ्या समोर जो एक प्रसंग घडला तो मला रत्नागिरीकरांना सांगायचा आहे. आपल्याला मुंबईतलं घाटकोपर हे ठिकाण माहिती आहे आणि घाटकोपर या ठिकाणचा मुरली नाईक एक सैनिक या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये धारातीर्थ पडला आणि तो धारातीर्थ पडला म्हणून तिथं शासनामार्फत बेंगलोरला मी गेलो, हैदराबादला त्याच्या घरी गेलो आणि त्याच्या आईवडिलांना जेव्हा मी भेटलो, कारण त्यांचं वास्तव्य पूर्ण मुंबईमध्ये असतं, त्याच्या आईवडिलांनी जे मला सांगितलं आजही माझ्या अंगावर काटा येतो. त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी कदाचित माझा मुलगा गेला असेल, पण माझा मुलगा हा देशाच्या जनतेसाठी गेलेला नाही, देशाच्या लोकांसाठी गेलेला नाही आणि आमच्या आईबापासाठी गेलेला नाही. एखाद्याच्या घरामध्ये निधन होतं तरी त्याला तेरा दिवसांना असेल, दोन महिन्यांना असेल, एक वर्षांना असेल, ही विसरण्याची प्रक्रिया सुरू होते. पण माझ्या मुलासाठी एकशे चाळीस कोटी जनता रडते हे आमच्या आयुष्यातलं परमभाग्य आहे आणि म्हणून माझा मुलगा हा कायमस्वरूपी अमरच राहणार आहे हे डोळ्यामध्ये पाणी न आणता त्या आईबापांनी मला सांगितलं. आणि असे सैनिक, माजी सैनिक जे आपल्यासाठी लढतात त्यांच्यामुळेच आपण सगळे हे सुरक्षित आहोत आणि त्यांना खऱ्या अर्थानं मानवंदना देण्यासाठी आजच्या रॅलीचं आपण आयोजन केलंय. त्याच्यामध्ये सगळ्या संस्थांचा सहभाग आहे, प्रशासनाचा सहभाग आहे, सगळ्या पक्षांचा सहभाग आहे. व्यासपीठावर जर कोणाला यायला मिळालं नसेल तर त्यांच्याबद्दल देखील मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मी असं मानतो की या व्यासपीठावर असलेले माजी सैनिक हेच आमचे आयडॉल आहेत आणि हेच आमचे भविष्यामध्ये आयडॉल राहतील. एवढी राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम हे आमच्यामध्ये जागृत होईल हा शब्द सगळ्या माजी सैनिकांना देतो. कर्नल साहेबांनी इथं जी भावना व्यक्त केली, कारण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या सगळ्या प्रोसेसच्या अतिशय मी जवळ होतो. कधी कधी भीती वाटायची एखादा निर्णय प्रशासनाचा प्रमुख म्हणून माझ्याकडनं चुकला तर काय होईल, कारण आपल्या संपूर्ण परिसराला किनारपट्टी लाभलेली आहे, आपल्याकडे कोस्टगार्डचं तळ आहे, त्याच्यामुळे ज्यावेळी डिफेन्स काही सूचना देतं त्यावेळी पहिली सूचना असते की डिफेन्सचे जे तळ आहेत याच्यावर आक्रमण होऊ शकतं आणि म्हणून ती शहरं, ते तळ जे आहेत हे सुरक्षित करण्याच्या सूचना त्या आम्हाला देखील प्रशिक्षणामध्ये दिलेल्या होत्या. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळी मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचो, पोलीस अधीक्षकांना सांगायचो, तर कुठंतरी मनामध्ये असं वाटायचं की माझ्या समुद्राच्या बाजूला माझं रत्नागिरी शहर आहे. पण मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं कर्नल साहेबांना, एस पी साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या सैनिकांना धन्यवाद देतो की रत्नागिरी सोडाच, पण भारताच्या कुठच्याही भागामध्ये पाकिस्तानच्या सैन्याला आपल्या सैनिकांनी शिरू दिलं नाही, त्याचा प्रति प्रतिसामना केला आणि भारत हाच सर्वश्रेष्ठ आहे, हाच सर्वश्रेष्ठ जगामध्ये ठरू शकतो हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सैन्यानं दाखवून दिलं. त्याबद्दल सैन्याचे देखील आभार मानतो आणि असा ठोस निर्णय घेणारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो आणि रत्नागिरीकरांच्या वतीनं शब्द देतो, ज्यावेळी देशाच्या चिंतेची बाब निर्माण होईल त्यावेळी रत्नागिरी जिल्हा हा केंद्र शासनाबरोबर म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांबरोबर ठामपणानं उभा राहील, हा देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं शब्द देतो. आणि अजून एक आठवण करून देतो जी कर्नल साहेबांनी करून दिली. आपण सगळ्यांनी कुठंतरी काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. त्याचा उल्लेख येता येता मी एस पी साहेब तुमच्याकडनं ऐकला की आमच्यामध्ये मतभेद असू शकतात, आमच्यामध्ये मनभेद असू शकतात, कोण मोठा याच्यामध्ये आमची स्पर्धा असू शकते, परंतु राष्ट्रप्रेमामध्ये आमच्यामध्ये स्पर्धा असू शकत नाही. हे हजारो रत्नागिरीकरांनी आज तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आम्ही पक्षाने वेगवेगळे असू, परंतु राष्ट्रप्रेमासाठी आम्ही तिरंगाच्या झेंड्याखाली सगळे हजारोंच्या संख्येने एकत्र येतो. हा आदर्श या महाराष्ट्राला रत्नागिरीतल्या जनतेनं घालून दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आभार मानत असताना महिला भगिनींचं देखील मनापासून कौतुक करतो की देशाच्या आणि जगाच्या युद्धाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं की जो देश युद्ध करत होता दुसऱ्या देशाबरोबर तो कशा पद्धतीनं करतोय हे प्रेझेंट करण्याचं काम जगाच्या पाठीवर आमच्या दोन महिला भगिनींनी केलं. त्याबद्दल तुमच्या महिला भगिनींचं देखील मनापासून कौतुक आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट होती ते म्हणजे आपल्या डिफेन्सची माहिती देणारी सोफिया कुरेशी होती. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि अशा सगळ्यांना मानवंदना देण्यासाठी आजची ही तिरंगा रॅली आहे. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की या रॅलीला फक्त रत्नागिरीकर हेच नाव आहे आणि रत्नागिरीकरांनी राष्ट्रावर केलेलं प्रेम म्हणून हजारोंची संख्या या ठिकाणी जमलेली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. कर्नल साहेब, तुमचे आभार मानले म्हणजे देशाच्या सैन्याचे आभार मानल्यासारखे आहेत. आणि म्हणून तुमच्यासारख्या असंख्य लाखो सैनिकांच्या जीवावर आम्ही जे सुखानं झोपतो त्या सैनिकांना देखील ताकद फार मोठी मिळावी ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.